चला, दसरा संपला, दिवाळी येणारच आहे. दिवाळी आता तोंडावरच आहे. दहा बारा दिवसामध्ये दिवाळी आपली सुरू होणार आहे. त्यामध्ये वेगवेगळे असे पदार्थ फराळाचे केले जातात. तर त्यातला आज पहिलाच पदार्थ म्हणजे शंकरपाळीचा पदार्थ तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे. भरपूर असे लेयर्सवाली शंकरपाळी आपण ही बघणार आहे. यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहे, त्यामुळे भरपूर असे याला लेयर्स येतात आणि काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो नक्की करा. अजिबात व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला काहीतरी यात थोड्याशा टिप्स आहेत त्यासुद्धा पाहायला मिळतील. तर इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणला तर हा अर्धा किलो हा मैदा आहे, म्हणजे पाचशे ग्रॅम हा मैदा आहे. तर आता कोणत्याही वाटीचे एक मेजरमेंट करायचं. आता ज्या वाटीने आपण दोन वाट्या इथे मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने इथे मी पाऊण वाटी इथे साखर घेतलेली आहे. आता साखर तुम्हाला कितपत गोड पाहिजे, तुम्ही एक वाटीसुद्धा ही साखर घेऊ शकता, पण मी इथं थोडंसं प्रमाण साखरेचं कमी केलेलं आहे. आता यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. पाण्याची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते, आपल्याला किती पाणी लागणार आहे याचा अंदाज येत नाही. पाणी थोडंसं कमी वापरायचं आणि एकदम मंद गॅसवरती हे पाणी फक्त आपल्याला कोमट पाण्यामध्ये साखर ही विरघळून घ्यायची आहे. ही साखर आपल्याला विरघळून थंड करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात इथं मी गरम केलेलं नाही, पाहू शकताय. तर साखर चांगली विरघळलेली आहे. तोपर्यंत आपण मैदामध्ये काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहे. एकदम चिमटभर मी इथे मीठ वापरलेलं आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळं थोडंसं मीठ इथे मी वापरलेलं आहे चिमटभर. आता यामध्ये आपण अर्ध्याला पण कमी थोडीशी बेकिंग पावडर वापरणार आहे. बेकिंग पावडरमुळे आपल्या शंकरपाळ्याला इतके छान असे लेयर्स येतात ना, त्यामुळे मी इथं थोडीशी बेकिंग पावडर वापरलेली आहे. आता जी मैदा आपण मोजून घेतलेली वाटी होती त्याच वाटीने मी ते अर्धी वाटी तूप वापरलेलं आहे. तूप इथे मी गरम करून घेतलेलं नाही, फक्त हे थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या मैद्यामध्ये छान असं मिक्स होईल यासाठी इथे मी तर हे परफेक्ट तुपाचं प्रमाण आहे. इथे बघू शकताय, असं हाताने दाबलं तर इथं ह्याचा मुटका होतोय तुपाचा. आणि पीठ हे दहा ते पंधरा मिनटं अशाच प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित, तूप व्यवस्थित लागलं जाईल. इथे बघू शकताय, लाडू बांधला तर लाडू बांधला जातोय. अशा प्रकारे इतकं मी इथे तूप वापरलेलं आहे. अर्धी वाटी पुरेसं होतं अर्धा किलो मैद्यासाठी. तुम्ही त्याच क्वांटिटीमध्ये तेलसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे तूप वापरलेलं आहे. तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण या हे एवढं प्रमाण ठीक आहे. तर आता साखर चांगली विरघळून मी हे पाणी एकदम थंड करून घेतलेलं आहे. पाणी इथं गरम वापरायचं नाही, नाहीतर आपल्या शंकरपाळ्या आहेत ना एकदम अशा कडक होतात, त्यामुळे इथं पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि एकदम हलक्या हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अजिबात दाब देऊन हाताने मळायचं नाही हे पीठ. जर दाब देऊन तुम्ही मळला, जशी आपण पीठ वगैरे मळतो तसं मळला तर ह्याला अजिबात लेयर्स येत नाहीत. एकदम हलक्या हाताने, जितका हलक्या हाताने हे पीठ मळचीला तितके तुमच्या शंकरपाळीला लेयर्स भरपूर येतात. तर अशा प्रकारे हे पीठसुद्धा मी आता मळून घेणार आहे.
दिवाळीतला सगळ्यात जास्त पदार्थ आवडीचा म्हटलं तर मला शंकरपाळी भरपूरही आवडते आणि चहासोबत तर खूप छान लागते ही शंकरपाळी अशा प्रकारे केला तर. इथे बघू शकताय एकदम हलक्या हाताने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. इथे मी कोणत्याही प्रकारचा दाब देऊन हे पीठ मळून घेतलेलं नाही. ह्याला आज जाळी जशीच्या तशी आहे पाहू शकता. आता हे दहा ते पंधरा मिनटं आपण पीठ असेच ठेवून देणार आहे, छान असं मुरलं जाईल यासाठी. आणि आज हे जे पाणी उरलेलं आहे साखरेचं यामध्ये तुम्ही चहा वगैरे बनवू शकता. आता दहा ते पंधरा मिनटंच हे पीठ मी चांगलं मुरत ठेवलं होतं, छान असं मुरलेलं आहे हे पीठ. तर आता आपण गोळे बनवून घेणार आहे. गोळे बनवताना सुद्धा एकदम असे दाबून दाबून आपल्याला अजिबात गोळे करून घ्यायचं नाही. हे पीठ जसं जाळी आहे तसंच ठेवायचं आहे. एकदम हलक्या हाताने हे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक गोळा करून घेतलेला आहे. आता आपण शंकरपाळ्या बनवणार आहे. तर लाटताना सुद्धा एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त दाब देऊन लाटायचं नाही. तर इथे मी पीठ वगैरे काही घेतले नाही. पीठ आपलं इतकं छान असं भिजलेलं आहे, अजिबात हे पोळपाटाला सुद्धा चिटकत नाही. तर पाहू शकताय लाटेल तसं ह्याच्या ज्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या चिरायला लागलेल्या आहेत, पण काही हरकत नाही, याच्यामुळेच आपल्या शंकरपाळीला लेयर्स असे भरपूर येणार आहेत. तर जास्त अबदारीच लाटायच्या आहेत, अजिबात ह्याला दाब देऊन लाटू नका, नाहीतर अजिबात ह्या लेयर्स सुटत नाहीत. तर इथे लाटून झालेलं आहे. तर इथे बघू शकताय मी याची जाडी इतकी ठेवलेली आहे. जास्त जाडसर पण ठेवायच्या नाहीत आणि जास्त पातळही करायच्या नाहीत. जाडी याची मीडियमच ठेवायची आहे लाटीची. आता हे कडणी सगळं मी काढून घेणार आहे, म्हणजे शंकरपाळ्या आपल्या एकसारख्या होतील. आणि आपण जेव्हा नेक्स्ट टाईम करणार आहे त्या गोळ्यामध्ये आपण हे घेऊ शकतो. तर अशा प्रकारे याला चिरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कोरणा असेल त्याने सुद्धा तुम्ही चिरू शकता, पण शक्यतो करून चाकूच्या साहाय्याने किंवा उलताण्याच्या साहाय्याने असं चिरून घ्या, म्हणजे लेयर्स छान येतात. तर मी चौकोनी आकारमध्ये ह्या शंकरपाळ्या करून घेणार आहे. तुम्हाला कितपत मोठ्या पाहिजेत, किती छोट्या पाहिजेत त्या आकाराच्या तुम्ही कापू शकता. मी जास्त मोठ्या पण नाहीत आणि जास्त बारक्या पण नाहीत, अशा आकाराच्या ह्या शंकरपाळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर आता आपलं तेल तापलं की नाही ते पाहायचं आहे. तेल जास्त कडक करून घेऊ नका, जास्त कडक करून घेतला तर शंकरपाळ्या एकदम करपतील. तर तेल इतकंच आपलं हे टेम्परेचरवर तापवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पीठ टाकताच हे दुप्पट झालेलं आहे आपलं शंकरपाळीचं. तर अशा प्रकारे आपण शंकरपाळ्या तळून घेणार आहे. तेल जास्त कडक करून घेतलेलं नाही मी. आणि तेलात टाकल्यावर शंकरपाळी आपली विरघळतसुद्धा नाही. तुपाचं वगैरे प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. आणि तेलात टाकतात एकदम मंद गॅसवर ह्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे लेयर्स व्यवस्थित भरपूर सुटतात. तर छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा कलरवर आल्यावर काढून घ्यायच्या आहेत. मंद गॅसवर तळल्यामुळे काय होतं, शंकरपाळ्या आतपर्यंत अशा भाजल्या जातात आणि एकदम कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे गॅस हा मंदच ठेवायचा आहे. दुसऱ्यासुद्धा शंकरपाळ्या मी अशाच प्रकारे ह्या तळून घेणार आहे.
तर इथे बघू शकताय आपल्या शंकरपाळ्या दुप्पट झालेल्या आहेत. परफेक्ट आपलं हे सगळं मेजरमेंटने केलेलं आहे. तुम्हाला आणखीन कोणती रेसिपी पाहायची आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे शंकरपाळ्याचा कलर वगैरे पाहू शकताय, भरपूर अशा लेयर्स आलेल्या आहेत. तर या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ह्या जमतील आणि एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत ह्या शंकरपाळ्या होतात. महिनाभर अशाच आहे अशा ह्या शंकरपाळ्या राहतात. हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित ह्या शंकरपाळ्या ठेवायच्या. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.